नमस्कार, मी साहिल जोशी, मुंबई तकवर आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या चर्चा कुठपर्यंत आल्या आहेत हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. महाविकास आघाडीमध्ये आजच शरद पवारांनी एक स्टेटमेंट दिलंय की अठ्ठेचाळीस पैकी एकोणचाळीस जागांवरती महाविकास आघाडीतल्या तीन पक्षांचं सहमती झालेली आहे, पण नऊ जागांचं अजूनही ठरत नाहीये. त्यावरती जर वादविवाद झाले तर ते uddhav Thackeray आणि राहुल गांधी या संदर्भात मार्ग काढतील. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी अजूनही महाराष्ट्र विकास आघाडीमध्ये आलेली नाहीये. प्रकाश आंबेडकर यांनी सतत या संदर्भातली स्टेटमेंट्स दिलेली आहेत. आणि तिसरीकडे india alliance, ज्याची मुंबईमध्ये बैठक झालेली होती आणि त्यानंतर नितीश कुमार यांनी इंडिया अलायन्सला सोडचिठ्ठी देऊन भारतीय जनता पार्टीबरोबर हातमिळवणी केली. जयंत चौधरी यांनी सुद्धा इंडिया अलायन्सचा त्याग करून एनडीए बरोबर जाण्याची घोषणा केली आणि त्यानंतर पूर्ण देशात काय वातावरण होईल इंडिया अलायन्सचं याबद्दल शंका उपस्थित केल्या जात आहेत. एका बाजूला आम आदमी पार्टी वर्सेस काँग्रेस संघर्ष सुरू आहे, तिथे बंगालमध्ये T M C Trinamool Congress versus Congress संघर्ष सुरू आहे आणि ते होत असताना उत्तर प्रदेशमध्ये होत नाही होत नाही म्हणता म्हणता समाजवादी पार्टी आणि काँग्रेस यांच्या अलायन्सची घोषणा सुद्धा करण्यात आलेली आहे. पण नक्की राहुल गांधींची यात्रा संपेपर्यंत का होईना, पण महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि india alliance देशामध्ये एकत्रितपणे जोडू शकतील का आणि नक्की काय चाललंय दिल्लीमध्ये या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. आणि ही चर्चा करण्यासाठी माझ्याबरोबर इंडिया टुडे ग्रुपचे कन्सल्टिंग एडिटर राजदीप सरदेसाई जॉईन करतायत. राजदीप, आपण आधी महाराष्ट्रातून सुरुवात करूया. खरं तर उत्तर प्रदेशमधून सुरुवात केली पाहिजे. काही दिवसांपूर्वी असं वाटत होतं की आता ही अलायन्सच होत नाही. पूर्ण मीडियामध्ये बातम्या होत्या की समाजवादी पार्टी आणि काँग्रेस काही येत नाही एकत्र, आणि आज अचानक ठरलं की समाजवादी पार्टी आणि काँग्रेस एकत्र येणार. सतरा जागा काँग्रेसला त्यांनी सोडलेल्या आहेत, तिसरा पार्टनर काय अजून तिकडे आलेला दिसत नाहीये. पण साधारणतः आपण जे बघतोय त्याच्यानुसार समाजवादी पार्टी आणि काँग्रेस लोकसभेच्या निवडणुका एकत्र लढवण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. ही गोष्ट आता स्पष्ट झाली असं आपण मानून चालायचं का?
हो, समाजवादी पार्टी आणि काँग्रेसचं अलायन्स होणार होतं साहिल, कारण की एकत्र एकूण जर आपण स्थिती बघितली उत्तर प्रदेशमध्ये आणि तुम्ही ओपिनियन पोल्स पण घ्या, आपला मूड ऑफ the nation घ्या, बीजेपीला ऐंशी जागा आहेत, सत्तरहून जास्त सर्व जेवढे ओपिनियन पोल झालेत ते म्हणतात बीजेपीचं वर्चस्व पूर्णपणे उत्तर प्रदेशमध्ये आहे. अशा स्थितीत समाजवादी पार्टी आणि काँग्रेसकडे दुसरा कुठला उपाय नव्हता. एवढे दिवस का लागले? कारण की अगोदर काय झालेलं की समाजवादी पार्टीनी आर एल डी राष्ट्रीय लोकदल जी अजित सिंग आणि ची पार्टी, आता जयंत चौधरीची पार्टी आहे, त्यांना त्यांनी आश्वासन दिलेलं की आम्ही तुम्हाला सात सीट देऊ. मग नंतर जयंत चौधरी बीजेपीमध्ये जातात, कारण की त्यांचं म्हणणं आहे की हे सात सीट जे आहेत त्याच्यापैकी काही सीट्स होते जिथे समाजवादी पार्टी म्हणाली आम्ही तुम्हाला कॅन्डिडेट देऊ, तुम्ही फक्त आम्हाला सिम्बल द्या. ते काही त्यांना ती कुठे ना कुठे तिथे गडबड झाली. बीजेपी बरोबर अजी जयंत चौधरी गेले. मग काँग्रेसचं म्हणणं होतं की चला तुम्ही आम्हाला सतरा पंधरा सीट देताय, पण आम्हाला सांगा कुठले सीट देणार. समाजवादी पार्टीचं म्हणणं होतं की तुम्ही काँग्रेसवाले आम्हाला सांगा कुठले सीट तुम्ही जिंकू शकाल, कारण की काँग्रेसची स्थिती अशी आहे, काँग्रेसला किती दहा बारा पर्सेंटच्या वरती कुठल्याही विधानसभे इलेक्शनमध्ये उत्तर प्रदेशमध्ये मिळाले नाही. गेल्या खेपी फक्त दोन सीट होते चारशे तीन पैकी. तर काँग्रेसकडे ती बार्गेनिंग पॉवर नव्हती. अखिलेश यादवचं म्हणणं आहे की तुम्ही मला दाखवा कुठले सीट तुम्ही जिंकू शकाल, मग आम्ही गठबंधन करू. पण एकदा जयंत चौधरी गेले मग मला वाटतं अखिलेशकडे पण कुठला उपाय नव्हता की ते पण एक एकटे जाऊ शकले नाही, म्हणून हा अलायन्स झालाय. हा काही अजूनपर्यंत मला जमिनीवर असं दिसत नाहीये की समाजवादी पार्टी आणि काँग्रेसमध्ये एक मीट मतभेद तर आहे पण मन मनभेद पण आहेत. असं नाहीये की पूर्णपणे ह्या अलायन्समुळे एक वोट ट्रान्सफर होणार आहे, पण एकूण काही ठिकाणी काही एक आठ दहा सीट्स आहेत, मी जास्त करून पंधरा सांगीन, पंधरा सीट्समध्ये काँग्रेस प्लस समाजवादी पार्टी बीजेपीला फाईट देऊ शकतील उत्तर प्रदेशमध्ये.
अमेठी आणि रायबरेलीचं काय? कारण यावेळेस राहुल गांधी राज Sonia Gandhi पण रायबरेली लढत नाहीयेत. गेल्या वेळेस सोनिया गांधींनी लढल्यामुळे रायबरेलीची सीट काँग्रेस जिंकू शकली होती, अमेठीला रा, राहुल गांधी हरले होते. अजूनही ही गोष्ट क्लिअर नाहीये की ते अमेठीतनं लढणार आहेत नाही लढणार आहेत. असं असताना अमेठी आणि रायबरेलीचं काय दिसतंय तुम्हाला? त्या ठिकाणी समाजवादी पार्टी बरोबर गेल्यामुळे काँग्रेसला फायदा होईल, तिकडे पुन्हा एकदा राहुल गांधी आपल्याला बघायला मिळतील, प्रियंका गांधी रायबरेलीतनं बघायला मिळतील, की त्याची शक्यता सध्या आपल्याला बघता येणार नाही?
हे बघा, सतरा सीट जे दिलेत काँग्रेसला त्याच्यापैकी रायबरेली आणि अमेठी दोन्ही सीट आहेत.
हो आहेत. हम्म
जे जे आम्हाला सांगितलं गेलं की कदाचित प्रियंका गांधी वाड्रांना वर दबाव आहे की तुम्ही रायबरेली लढवा. आता Sonia Gandhi राज्यसभेत गेली आहे, ती एक फॅमिलीची सीट आहे, एका काळी तिथे फिरोज गांधी होते, इंदिरा गांधी तिथून लढली आहे. तर प्रेशर तर आहे प्रियंका गांधी वाड्रावर की तुम्ही लढा, पण ती तयार आहे की नाही अजूनपर्यंत प्रश्न आहे. मला अजूनही आश्चर्य वाटतं की राहुल गांधीची न्याय यात्रा उत्तर प्रदेशमधून जाते, प्रियंका गांधी कुठे? आम्हाला सांगितलं गेलं हॉस्पिटलमध्ये आहे. अरे पण गेल्या आठवड्यात बुधवारच्या दिवशी जेव्हा सोनिया गांधींनी आपलं राज्यसभेसाठी ना, नामांकन भरलं त्या दिवशी जयपूरमध्ये प्रियंका गांधी राहुल गांधी प्रिय Sonia Gandhi बरोबर होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा प्रियंका गांधीला जायचं होतं राहुल गांधी बरोबर न्याय यात्रावर उत्तर प्रदेशमध्ये गेली नाही आणि म्हणत नाही नाही ती हॉस्पिटलमध्ये आहे त्या कारणामुळे गेली नाहीये. तर प्रश्न येतो की प्रियंका गांधी तयार आहे का रायबरेली रायबरेली बरेलीहून लढवायला? आता जयराम रमेश काल म्हणाले की अमेठीमध्ये राहुल गांधी तयार आहे लढवायला, पण मला अजूनही शंका आहे की राहुल गांधी पूर्णपणे तयार आहे की नाही. पण एक फायदा आहे, हे दोन्ही जे सीट्स आहेत तिचे समाजवादी पार्टीचे पण वर्कर्स आहेत, कार्यकर्ते आहेत, तर जर पूर्णपणे अलायन्स झाला तर नक्की काँग्रेसला त्याचा ह्या दोन सीटवर फायदा होऊ शकतो.
एक टाइम टेबल कोणीतरी ट्विट केलंय india alliance कसं वर्कआउट होईल त्या पद्धतीने. त्यांनी असं म्हटलेलं आहे की काँग्रेस समाजवादी पार्टी आज अलायन्स झालं, काँग्रेस आम आदमी पार्टी उद्या अलायन्स होणार, Congress Shiv Sena N C P next week होणार, त्याच्याबद्दल आपण बोलूच या. I N C म्हणजे काँग्रेस आणि D M K next week होणार, ते गिव्हनच होतं की ते होईल त्या पद्धतीने. काँग्रेस राष्ट्रीय जनता दल आणि C P M March first वीकपर्यंत ते अलायन्स होऊन जाईल. ह्याच्यामध्ये टी एम सी कुठे दिसत नाहीये, काय नक्की झालेलं आहे टी एम सीचं?
टीएमसीचं काय आहे, मला वाटतं की mamata banerjee नी तर सांगितलंय की मी एकटी लढवणार आहे, पण तिथे पण ममता समोर एक प्रॉब्लेम आहे. संदेशखालीमध्ये जे झालंय, ममता बॅकफूटवर आहे आणि असं असं वाटतंय की जर काँग्रेसचे चार पाच सीट जिथे मुस्लिम समुदाय जास्त आहे, जसं की मालडाची सीट असो किंवा मुर्शिदाबादची सीट असो, इथे कुठे जर टीएमसी आणि काँग्रेस आमने एकामेकाशी लढले तर त्याचा फायदा बीजेपीला होऊ शकतो. आजच्या तारखेत बीजेपीला वाटतंय की बेचाळीस सीट आहेत बंगालमध्ये, वीसहून जास्त सीट मिळू शकतात. बीजेपीच्या इंटरनल सर्व्हेमध्ये गेल्या खेपेला जे अठरा सीट मिळालेले, बीजेपीला वाटतंय की आमचा वोट शेअर वाढू शकतो आणि सीट पण वाढू शकतात. तर mamata banerjee ला पण आता कुठे ना कुठे एक प्रश्न आहे की जर तुम्ही काँग्रेसच्या विरोधात लढला किंवा हे युती झाली नाही तर त्याचा नुकसान mamata banerjee लाच होणार आहे. काँग्रेसचं म्हणणं आहे तुम्ही कमीतच्या कमी आम्हाला सात सीट द्या. mamata banerjee चं म्हणणं आहे अजूनपर्यंत मी तुम्हाला दोनहून जास्त देऊ शकत नाही. तर दबाव आहे ममतांवर पण संदेशखाली नंतर की तुम्ही काँग्रेस बरोबर जा, पण ममता जाणार की नाही ह्याच्यावरती क्वेश्चन मार्क आहे. हे सगळे जे तू अलायन्सेस म्हणालास ह्याच्यापैकी समाजवादी पार्टी आणि आम आदमी पार्टी हे तुम्ही म्हणू शकता नवीन अलायन्स आहेत. म्हणजे समाजवादी पार्टी बरोबर दोनशे दोन हजार सतरामध्ये काँग्रेस विधानसभेसाठी झालं, पण लोकसभेसाठी मला वाटतं पहिल्यांदा होतंय.
विधानसभेसाठी झालं होतं, पहिल्यांदा होत आहे.
आणि आम आदमी पार्टी आणि काँग्रेस एकामेकाच्या विरोधात आहे पंजाबमध्ये. पण मी गेल्या आठवड्यात अभिषेक मनु सिंघवीच्या घरी होतो, जसं मी आलो एका टेबलावर कोण बसलेले, मल्लिकार्जुन खरगे आणि arwind kejriwal, आणि ते लंच घेत होते. अभिषेक मनु सिंघवीचं वैशिष्ट्य काय आहे की ते वकील सगळ्यांसाठी आहेत, तर mamata banerjee साठी पण वकील आहेत, arwind kejriwal साठी आणि काँग्रेसचे पण आहेत.
अजून जिंकलेले नाही आहेत केस, पण आहेत, वकील आहे
नाही, पुष्कळ दिवसानंतर काल जे चंदीगड वाली केस ते जिंकले.
ती आम आदमी पार्टीवाली चंदीगडवाली केस.
पण आम आदमी पार्टीचं म्हणणं आहे की आम्ही पंजाबमध्ये अलायन्स करणार नाही, पण दिल्लीत आणि चंदीगड, चंदीगडची एक सीट, दिल्लीची सात, चार चार डिवाइड करणार. चंदीगडची सीट कदाचित काँग्रेसला जाईल आणि दिल्लीत चार सीट आम आदमी, तीन सीट काँग्रेस. गोव्याची, दक्षिण गोव्याची सीट मला वाटतं शेवटी आम आदमी पार्टी काँग्रेसला देणार, डिक्लेअर केलं, पण ते मला वाटतं बॅकआउट करतील आणि काँग्रेसला ती सीट मिळणार आहे असं असं मला दिसतंय.
आम आदमी पार्टी, कारण त्यांनी डिक्लेअर केलाय, उमेदवारच डिक्लेअर, म्हणजे एक एक होईल तिकडे, काँग्रेस आणि आम आदमी पार्टी गोव्यात एक एक होईल, दोन्ही काँग्रेस.
नाही नाही मला वाटतं दोन्ही सीट्स काँग्रेस, कारण की नॉर्थ गोवाची सीट तर बीजेपीची म्हणजे हंड्रेड पर्सेंट सीट आहे. दक्षिण गोव्यात जर आम आदमी पार्टी आणि काँग्रेसचा अलायन्स झाला तर त्यांना एक चान्स तरी आहे. एकूण जी स्थिती मला दिसते की हे हे जेवढे पार्टीज आहेत, मग टीएमसी असो, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी, त्यांना कळलंय की ह्या इलेक्शनमध्ये एकला चालो रे चालणार नाही, कारण की नरेंद्र मोदी आणि बीजेपीला चाळीस पंचेचाळीस पर्सेंटचा वोट गॅरंटीड आहे आणि जर तुम्ही डिवाइड झाला तर चाळीस पंचेचाळीस मध्ये तुम्ही प्रत्येक सीट जिंकू शकाल. तर त्या कारणामुळे हे एकत्र आलेत उत्तर प्रदेशमध्ये, दिल्लीत, कदाचित बंगालमध्ये आणि कदाचित गोव्यात.
पण बंगालचा प्रॉब्लेम काय असं म्हटलं जातंय की जाणून बुजून ही अलायन्स होत नाहीये, कारण जर अलायन्स झाली तर भाजप वर्सेस इतर असा सामना होऊन जाईल तिकडे आणि त्याचा थेट फायदा भारतीय जनता पार्टीला होऊ शकतो. त्यापेक्षा जर काँग्रेस वेगळी लढली तर भारतीय जनता पार्टीकडे जाणारी काही मतं, काँग्रेस आणि सी पी एम वेगळे लढले तर भारतीय जनता पार्टीकडे जाणारी काही मतं ते फोडू शकतात असं कुठेतरी टी एम सीला वाटतंय आणि म्हणून जाणून बुजून ती अलायन्स होत नाही अशी एक चर्चा बंगाल बंगालच्या बाबतीत दिसायला लागते.
नाही मला नाही साहिल, असं आहे, जर लेफ्ट पार्टी जे आहे जे ते जर ममतांच्या विरोधात लढले तर अँटी ममता वोट काही जो बीजेपीकडे जाणार तो लेफ्ट पार्टीजकडे जाऊ शकेल. पण काँग्रेसचा जो वोटर आहे किंवा काँग्रेसला जो वोट करू शकतो तो असा व्यक्ती आहे जो ममताला पण वोट देऊ शकतो, विशेषतः मुस्लिम एरियाजमध्ये. आणि मुस्लिम एरियाजमध्ये राहुल गांधीची न्याय यात्रा पण गेलेली, त्यांना चांगला एक रिस्पॉन्स आलाय. आणि आपण बघितलं गेल्या वर्षी एका बाय इलेक्शनमध्ये तिथे पण mamata banerjee जिंकू शकली नाही, कारण की काँग्रेसला तो मुस्लिम वोट मिळाला. त्या कारणामुळे काँग्रेस आणि टीएमसी मध्ये एक अलायन्स होऊ शकतो, त्यांना फायदा होऊ शकतो. लेफ्ट जे आहे ते अँटी ममता वोट घेणार, तर लेफ्ट तर नक्की ममताच्या विरोधात लढणार आहे. काँग्रेस आणि ममताच्या मध्ये अलायन्स होऊ शकतो का? अधीर चौधरी याच्या विरोधात आहे काँग्रेसचे नेते, पण मल्लिकार्जुन खरगेची अजून line of communication Mamata Banerjee बरोबर आहे. ममता तयार होणार की नाही ह्याच्यावरती प्रश्न आहे.
बिहारचं काय, कारण बिहारमध्ये तेजस्वी यादव यांनी यात्रा काढलेली आता आपण बघितलं. नितीश कुमार गेल्यामुळे इंडिया अलायन्सबद्दल खूप मोठा फटका बसतोय का? नितीश कुमार यांच्याबरोबर जे छोटे पक्ष होते, जितनराम मांझींना बरोबर घ्यायचा प्रयत्न सुरू होता, चिराग पासवानना कुठेतरी टॅप करायचा प्रयत्न सुरू होता, कारण चिराग पासवान वर्सेस नितीश कुमारचा संघर्ष आपण गेल्या वेळेस बघितला होता. त्या पद्धतीने बिहारमध्ये एक नवीन अलायन्सचं काहीतरी होतंय असं दिसतंय का? पुन्हा तेच आर जे डी, काँग्रेस आणि सी पी एम अशाच पद्धतीचा अलायन्स आपल्याला बघायला मिळेल जे एकोणीसमध्ये आपण बघितलं होतं?
नाही, मला वाटतं जसं तू म्हणालास, काँग्रेस, आरजेडी आणि सीपीएमचा अलायन्स होणार आहे. तेजस्वी यादव यात्रावर जातात आहे. तेजस तेजस्वी यादवचं ज ची लोकप्रियता जी आहे ती वाढली आहे.
गेल्या दोन वर्षात जर कुठल्याही नेत्याची लोकप्रियता बिहारमध्ये वाढली आहे ती तेजस्वी यादवची आहे. विशेषतः जी युवा पिढी आहे त्यांना वाटतंय की ते एक नेते झालेत जे ते प्रश्न उठवतात, रोजगारचा प्रश्न उठवतात, त्यांना चांगला म्हणजे एक फीडबॅक मिळतोय. त्या कारणामुळे तेजस्वी यादवच्या नेतृत्वाखाली कदाचित काँग्रेस आणि आरजेडी आणि सीपीएम एक असे दहा पंधरा सीट्स आहेत जिथे ते नक्की फाईटमध्ये आहेत. अजूनही मी म्हणेन ज्या प्रकारने नितीश कुमार आता बीजेपी बरोबर आलेत, इतर जे नेते तू म्हणाला जितेंद्र राम मांझी असो, कुशवाहा असो, बीजेपीचा अलायन्स मजबूत आहे आणि मोदी फॅक्टर तर नक्की आहे. लोकसभेच्या इलेक्शनमध्ये मोदी फॅक्टरमुळे जर आज विधानसभेचा इलेक्शन झालं बिहारमध्ये तर C P M plus Congress plus R J D फाईटमध्ये असतील, पण लोकसभेत मला वाटतं मोदी फॅक्टरमुळे बिहारसारख्या राज्यात एक ॲडव्हान्टेज नक्की बीजेपी लेड अलायन्सला आहे.
आज शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये बोलताना असं सांगितलं की काही राज्यांमध्ये प्रॉब्लेम आहेत, हे त्यांनी ॲक्सेप्ट केलं. म्हणजे जी India alliance आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये दिसत होती मुंबईत जेव्हा त्यांची मीटिंग झाली, ती India alliance आजच्या परिस्थितीमध्ये राहिलेली नाही आहे. पुन्हा एकदा आपण स्टेट वाईज वेगवेगळ्या अलायन्सेस आपण बघतोय, त्याहीमध्ये पंजाबमध्ये अलायन्स होण्याची शक्यता नाहीच आहे हे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. त्या पार्श्वभूमीवरती पवारांनी ही गोष्ट मान्य केली. महाराष्ट्राच्या सीट शेअरिंगबद्दल मगाशी मी सुरुवातीलाच बोललो. संजय निरुपमनी त्याच्यावरती ट्विट असं केलेलं आहे की युपीमध्ये अलायन्स झाला ही खूप चांगली गोष्ट आहे, पण दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये जाणून बुजून एका पक्षाच्या दादागिरीमुळे अलायन्स होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. That is Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray, म्हणजे त्यांचा संजय निरुपम यांचा संजय राऊतांवरती कुठेतरी तो कटाक्ष आहे. आणि जर ते झालं नाही तर जाणून बुजून तो प्रयत्न केला जातोय आणि ते काही बरोबर दिसत नाही असं त्यांनी त्याच्यामध्ये ट्विट केलं. नक्की चाललंय काय काँग्रेसमध्ये? काही लोक असे आहेत का, अशोक चव्हाण गेले आता, जे आतापर्यंत इंडिया महाविकास आघाडीच्या चर्चांमध्ये सामील होत होते, कुठेतरी हे अलायन्स होऊ नये महाराष्ट्रामध्ये, काँग्रेस एकटी पडावी या दृष्टीने प्रयत्न दिसत आहेत. एक अशी पण चर्चा होती की प्रकाश आंबेडकरांनी असं एक प्रपोजल दिलं होतं की शिवसेना sharad pawar आणि प्रकाश आंबेडकर एकत्र लढतील, काँग्रेसला सेपरेट राहू द्या, कारण काँग्रेसमुळे अलायन्स नीट पॉसिबल होत नाहीये. अशा पद्धतीचं कुठलं तरी चित्र महाराष्ट्रात दिसेल असं तुम्हाला दिसतंय का? आणि काँग्रेसच्या मनात नक्की या बाबतीत काय चाललंय? कारण अशोक चव्हाण गेल्यानंतर तो कॉन्फिडन्स गेलेला आहे कुठेतरी की आता कोणी जाऊ शकतं जर अशोक चव्हाण जाऊ शकतात तर.
नाही अगदी, पण साहिल एक आठ दहा दिवसापूर्वी जेव्हा माझी शरद पवारांबरोबर बोलणं झालेलं तेव्हा sharad pawar म्हणाले महाराष्ट्रात अलायन्स होणार, आम्ही सगळं एकत्र हो येणार. मी प्रकाश आंबेडकर बद्दल पण त्यांना विचार, नाही नाही प्रकाश आंबेडकर पण येणार आहेत, ते इंडिया इंडिया अलायन्समध्ये ते आमच्या आमच्याबरोबर येणार आहेत, किती सीट देतील हे वेगळी गोष्ट आहे, पण मला वाटतं शेवटी अलायन्स होणार. आणि त्याच कारणामुळे जसं मी म्हणालो हे पार्टीज आता एकला चालो रे जाऊ शकत नाही, शक्यता त्याची कमी मला दिसते. हो, इतर एक दोन सीट्स असे असतील ते शेवटपर्यंत त्याच्यावर कुठे ना कुठे जर मुंबईमध्ये घ्या, किती सीट्स तुम्ही शिवसेनेला देणार, किती सीट्स तुम्ही काँग्रेसला देणार, एन सी पीला मुंबईत काही सीट नको आहेत. पण एकूण काही एक सात आठ सीट्स आहेत जसं तू म्हणालास जिथे अजूनही एक टक्कर आहे. पण प्रायोरिटीमध्ये काय आहे की इंटरेस्टिंग काय की उत्तर प्रदेशमध्ये सलमान खुर्शीद, मुकुल वासनिक जे दिल्लीत काँग्रेसचे नेते आहेत त्यांना सांगितलं तुम्ही जाऊन समाजवादी पार्टींना बोला. महाराष्ट्रात काय झालंय तुम्ही लोकल लेवलवर ठरवा आणि आम्हाला कळवा.
म्हणजे दिल्लीत तर कोणी येणार नाही,
दिल्लीत कोणी येणार नाही. कदाचित शेवटची मीटिंग दिल्लीत होऊ शकते, पण ही हे हा जो अलायन्स महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्राचे लोकल लीडर्स विशेषतः शरद पवारांना सांगितले सर तुम्ही करा, तुमच्यात ती क्षमता आहे, तुमच्यात ते एक्सपिरियन्स आहे, तुम्ही तुम्हाला ठाऊक आहे की किती सीट्स कोणाला द्यायचे हे सगळं तुम्हाला तुम्हाला ती जाणीव आहे. पण दिल्लीचे नेते मुकुल वासनिक असो, सलमान खुर्शीद असो, इतर जे नेते आहेत, मोहन प्रकाश, त्यांना या अलायन्स कमिटीवर टाकले, त्यांना सांगितले तुम्ही नॉर्थ इंडियावर फोकस करा. त्यांनी अजून mamata banerjee बरोबर पण ते बोलले नाही आहेत. mamata banerjee बरोबर बोलणं म्हणजे खरगेंना डायरेक्टली बोलावं लागेल, महाराष्ट्रात शरद पवारांना इतर पक्षांबरोबर बोलावं लागेल. पण मला अजूनही वाटतंय अलायन्स होणार, कारण की प्रकाश आंबेडकर राहतील त्या अलायन्समध्ये, ते हा ते ती ती शंका नक्की आहे.
याच्याबद्दल मलाही शंका आहे खरं तर.
पण uddhav Thackeray, sharad pawar आणि काँग्रेस ह्यांचा अलायन्स होण्या होण्याची पूर्णपणे शक्यता आहे.
नाही, कारण कसं आहे की काँग्रेसला जेवढी शिवसेनेची आवश्यकता आहे तेवढीच आवश्यकता शिवसेनेला काँग्रेसची आहे आताच्या परिस्थितीमध्ये.
तेच ना,
पण असं असताना संजय निरुपम यांचं स्टेटमेंट आपण बघितलं मगाशी, आता
संजय रुम निरुपम काँग्रेसमध्ये राहणार ना?
म्हणजे आता आताच्या परिस्थितीत तरी ते राहतील असं दिसतंय आपल्याला. पण म्हणजे त्या एकेका सीटसाठी एकेका नेत्याला वाचवणं, म्हणजे मिलिंद देवरा जातात, जाताना सांगून जातात दक्षिण मुंबई माझ्यासाठी नव्हतीच, मी थांबून काय करू, मी तिकडे गेलो. बाबा सिद्दीकी गेले, त्यांचं इथेच म्हणणं होतं माझी सीट तर नाहीच आहे, मी जाऊन मी राहून काय करू. संजय निरुपम ज्या पद्धतीचं स्टेटमेंट करतायत, म्हणजे ऑलमोस्ट त्यांचं असं म्हणणं आहे की जर मला ती सीट सुटली नाही काँग्रेसकडनं, म्हणजे काँग्रेसला जर ती सीट सुटली नाही तर संजय निरुपम काय करतील, हा एक प्रश्न त्या काँग्रेसच्या मनात आहे. त्याच्यामुळे कुठेतरी काँग्रेसवरती पण एक दबाव आहे का की प्रॅक्टिकली अलायन्सबद्दल विचार करायचा का दबावामध्ये अलायन्सबद्दल विचार करायचा. बऱ्याचदा अलायन्स करताना तुम्हालाही माहिती आहे की उमेदवार कधी कधी बघितलं जातं, त्या ठिकाणचा पक्षाची कोणाची भूमिका जास्त चांगली आहे किंवा ग्राउंडवरती हे बघितलं जातं. या गोष्टींपेक्षा सुद्धा पर्सनल अटॅचमेंट कुठल्या सीटबद्दल एखाद्या नेत्याच्या, आणि जर नाही दिला तर तो निघून जाईल, असं हा प्रॉब्लेम महाविकास आघाडीमध्ये पुढे होईल असं दिसतंय का?
नाही आहे, पण असं आहे साहिल, गेल्या गेल्या इलेक्शनमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसला एकच सीट मिळालेली महाराष्ट्रात. तर कुठल्या कुठल्या पावा कुठली ताकद आहे की काँग्रेस शिवसेना uddhav Thackeray सेनेला किंवा शरद पवारांच्या पार्टीला सांगू शकते नाही आम्हाला पंधरा सीट पाहिजे किंवा आम्हाला वीस सीट पाहिजे? ते सोपं नाहीये. तुमच्याकडे ताकद केवढी आहे हाच प्रश्न अखिलेश यादवनी काँग्रेसला उत्तर प्रदेशमध्ये विचारलेला. तुम्ही आम्हाला सांगताय तुम्हाला वीस सीट पाहिजे, पंधरा सीट पाहिजे, अगोदर दाखवा ना तुमचे कॅन्डिडेट्स कोण आहेत. आणि त्या क्षेत्रात कुठल्या दुसऱ्या पक्षाचा जर कॅन्डिडेट स्ट्रॉंग असेल तर त्याला ती सीट द्यावी लागेल. तर मला वाटतं तसंच आहे, काँग्रेसकडे तेवढी आज ताकद नाहीये की तुम्ही शिवसेनेला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना किंवा शरद पवारांच्या पार्टीला सांगू शकता की नाही आम्हाला मॅक्सिमम सीट्स पाहिजे. हा प्रॉब्लेम वाढणार आहे जेव्हा विधानसभा होणार आहे. आज तर आपण लोकसभेबद्दल बोलतोय, लोकसभेमध्ये फक्त अठ्ठेचाळीस सीट आहेत, जेव्हा विधानसभा येणार मला वाटतं प्रत्येक, आणि हा फक्त शिवसेना आणि काँग्रेसचा प्रॉब्लेम नाही आहे, दुसऱ्या बाजूला पण शिंदे सेना आणि बीजेपीला हा प्रॉब्लेम होणार आहे, तो सोपं नाही आहे.
हो हो होणारच आहे.
लोकसभेत मला वाटतं ajit pawar आणि एकनाथ शिंदे तयार आहेत, बीजेपीला जास्त सीट द्यायचं चला द्या. पण इथे काय झालंय की sharad pawar आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंना वाटतंय की काँग्रेस एवढी कमजोर झाली आहे की हा एक आम्हाला जर जास्त सीट मिळाले तर आम्हाला ॲडव्हान्टेज, आणि काँग्रेसची आजची पोझिशन नाही आहे बार्गेन करण्यासाठी.
लास्टली या सगळ्या गोष्टींचा जर आपण नॅशनल लेवलला विचार केला तर गेल्या वेळच्या एन डी एच्या टॅलीमध्ये या अलायन्सेसमुळे किती फरक पडू शकतो? कारण युपीमध्ये एक नवीन अलायन्स आपल्याला बघायला मिळतंय. S P B S P alliance जरी झालं तरी सुद्धा त्यांची वोट ट्रान्सफर झाली नव्हती गेल्या वेळेस. या उलट काँग्रेस आणि Samajwadi party over the period of time एक नॅचरल अलायन्स म्हणून तिकडे पुढे आलेले आहेत, त्यामुळे ते अलायन्समध्ये आलेले आहेत. दुसऱ्या बाजूला बिहारमध्ये नितीश कुमार जरी गेलेले असतील तरी तेजस्वी यादव यांनी लिडरशिप घेतलेली आपल्याला बघायला मिळते, तिथे एक वेगळी अलायन्स आपल्याला झालेली बघायला मिळते. आम आदमी पार्टी आणि काँग्रेस तुम्ही म्हणताय तसं दिल्लीमध्ये एकत्र आले, तिकडे सातच्या सात सीट भारतीय जनता पार्टीने जिंकल्या होत्या. आणि महाराष्ट्रामध्ये की ज्या ठिकाणी आपण बघतोय की तीन पक्ष एकत्र आलेले आहेत, आपल्या पोलमध्ये सुद्धा ज्या पद्धतीचे निकाल दिसत होते सव्वीस आणि बावीस अशा पद्धतीचं एक प्रेडिक्शन त्याच्यामध्ये दिसत होतं. या अलायन्सेस एकत्र झाल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या ओव्हरऑल टॅलीला कितपत फरक पडेल का अजूनही ते तीनशेच्या वरती जाऊ शकतील अशी परिस्थिती या अलायन्सेस नंतर सुद्धा राहील असं वाटतं तुम्हाला?
मला अजूनही वाटतंय बीजेपी प्लस अलायन्स तीनशे प्लस आहे. उत्तर प्र बीजेपी इंडिव्हिज्युअली पण तीनशेच्या वरती जाऊ शकते.
बीजेपी इंडिव्हिज्युअली मी म्हणतोय,
जसं आपण म्हणालो गेल्या इलेक्शनमध्ये बीएसपी आणि सपा एस पीचा अलायन्स होता उत्तर प्रदेशमध्ये, हा काँग्रेस आणि एस पी पेका पेक्षा जास्त महत्वाचा होता. दलित आणि यादव आणि मुस्लिम एकत्र करण्याचा प्रयत्न होता, तरीही बीजेपीला सिक्स्टी टू सीट्स मिळाले उत्तर प्रदेशमध्ये, पासष्ट सीट अलाय अपना अपना दल बरोबर. ते अजूनही मिळतील, जास्त मिळतील उलट उत्तर प्रदेशमध्ये. बिहारमध्ये कदाचित जर हा जो तेजस्वीची जी लोकप्रियता आहे ती वोट्समध्ये ट्रान्सलेट झाली, यादव आणि मुस्लिम समाजच्या पुढे जर गेले तर नक्की थोडेफार
आणि यावेळेस एम I एमचा तेवढा प्रभाव नसेल तिकडे.
नक्की नसेल. आणि लोकप्रियता मुस्लिम वोटर जो आहे, मी बघितलंय उत्तर प्रदेश असो बिहार, तो पूर्णपणे एका कन्सॉलिडेट होतोय की जे ज्या पक्षाला जे पक्ष बीजेपीला टक्कर देऊ शकेल त्याच्याबरोबर आहे. बंगालमध्ये जर mamata banerjee आणि काँग्रेस एकत्र झाले तर तीन चार सीटचा फरक पडू शकतो, जास्त नाही. महाराष्ट्रात जर पूर्णपणे अलायन्स झाला तर नक्की बीजेपीला जे बेचाळीस सीट मिळालेले गेल्या खेपेला एनडीएला सॉरी एनडीएला बेचाळीस मिळाले, त्याच्याहून कमी नक्की मिळतील असं दिसतंय.
एनडीएला
पण एवढे कमी पण होणार नाही की बीजेपी तीनशेच्या तीनशेहून कमी. आजच्या परिस्थितीत बीजेपीला वाटतंय उत्तर प्रदेश असो, बंगाल असो, ओडिसा असो, तिथे आमचे सीट वाढणार आहे. तर नुकसान झाला थोडाफार महाराष्ट्रात झाला, कदाचित कर्नाटकात झाला, थोडाफार बिहारमध्ये झाला, त्याचा आम्ही बंगाल, उत्तर प्रदेश आणि ओडिसामध्ये ते मेकअप करू शकू. नॉर्थ ईस्टच्या आसाम आणि इतर राज्यात पण दोन तीन जास्त मिळू शकतील. तर गेल्या खेपेला बीजेपीला तीनशे तीन होते, त्याच फिगरच्या म्हणजे एक पाच दहा सीट कमी किंवा पाच दहा सीट जास्त त्या रेंजमध्ये अजूनही बीजेपी आहे.
आज sharad pawar असं म्हणालेले आहेत की मोदींना अजूनही कॉन्फिडन्स नाहीये म्हणून. हे बोलण्यासाठी आहे की <coughs> महाराष्ट्रातली परिस्थिती बघून त्यांना वाटतं की आपण दहा पंधरा सीट त्यांच्या कमी करू शकतो?
पण साहिल, कॉन्फिडन्स ऑपिनियन पोल जर बघितले, कुठल्याही ऑपिनियन पोलनी बीजेपीला दोनशे नव्वद तीनशेच्या हून कमी दिले नाही आहेत.
कमीच दिलेलं नाही आहेत.
आणि एकूण जे मला दिसतंय की B J P is going for kill. बीजेपीला वाटतंय की जे तीनशे सीट आम्हाला मिळतात आम्ही ते तीनशे तीस
कशा करताय?
कशा करता येईल. म्हणून तुम्ही बघा प्रत्येक सीटवर अशोक चव्हाणांना आण आणणं, आता अशी चर्चा आहे नवज्योत सिद्धू पण येऊ शकतात. आता नवज्योत सिद्धूचा काय फायदा आहे, नाही पण अमृतसरमध्ये आम्ही लढू, अशी पण चर्चा काल होती की युवराज सिंग क्रिकेटर लढू शकतील कदाचित गुरदासपूरहून.
हो, कमलनाथ, मनीष मनीष तिवारी यांची पण चर्चा झालेली होती.
मनीष तिवारीशी मी बोललो ते म्हणा नाही नाही मी जाणार नाही, पण कमलनाथ पहिल्या दिवशी जेव्हा मी फोन केला ते त्यांनी नाही, म्हणूनच पण कमलनाथ सारखी सीट जी आहे एकमेव सीट जी मध्ये छिंदवाडाची, तिथेही बीजेपी प्रयास करते.
He was not sure. छिंदवाड्याची
म्हणजे बीजेपीचं पूर्णपणे स्ट्रॅटेजी आहे की जे आम्हाला तीनशे सीट मिळाले ह्यावेळीस आम्हाला तीनशे तीस पर्यंत पाहिजे. मोदीजी म्हणतात ते तीनशे सत्तर, पण मला वाटतं realistic number B J P maximum three थर्टीच्या वरती जाऊ शक शकणार नाही आजच्या परिस्थितीत, तीनशे आणि तीनशे तीसच्या मध्ये. तर sharad pawar म्हणू शकतात की मोदीजींचा कॉन्फिडन्स नाही आहे, पण मला वाटतं कॉन्फिडन्सच्या होऊन च्या ऐवजी आपण म्हणू शकतो की मोदीजी is trying for की मॅक्सिमम कसे मिळू शकतील, एक एक सीट कशी आणायची, बारामतीची सीट कशी आणायची, कारण की चर्चा अशी आहे.
एक एक सीट सुद्धा कशी आणायची. सुनेत्रा पवार तिकडे कॅन्डिडेट असतील,
आता तुम्ही बघा जर सुनेत्रा पवार वर्सेस सुप्रिया सुळे जर बॅटल झाली तर हे तर मोठं म्हणजे it will be one of the big battles.
big Battle.
म्हणजे तसं आणि आणि त्याचा परिणाम इतर पूर्ण राज्यावर असू शकतो, कारण की एक मेसेज जातो की आम्ही बी एन सी पीला शरद पवारला पूर्णपणे टक्कर देतोय. ही जी बातमी होती की काही फ्रेंडली फाईट होऊ शकते, काही फ्रेंडली फाईट होणार नाही आता. गेल्या खेपेला अमेठीमध्ये राहुल गांधीला स्मृती इराणीला हरवलेलं आहे, तसंच यावेळी बीजेपीचा प्रयत्न आहे की सुप्रिया सुळे किंवा sharad pawar शरद पवारांना एका प्रकाराने पूर्णपणे टक्कर द्यायची.
स्मृती इराणी टफ फाईट दिली होती. राजदीप, इंडिया अलायन्सची चर्चा अशीच चालू राहू शकते, पण आज ज्यावेळेस राहुल गांधी लखनौला पोहोचले त्यावेळेस समाजवादी पार्टी आणि काँग्रेसच्या युतीची घोषणा झाली. महाराष्ट्रातही राहुल गांधी येणार आहेत, तोपर्यंत तरी का होईना पण महाराष्ट्रातलं महाविकास आघाडीचं चर्चेचं गुऱ्हाळ संपतं का हे बघणं अत्यंत आवश्यक असणार आहे. पण ही चर्चा कुठेतरी आवश्यक होती, कारण ज्या उत्साहाने India alliance फॉर्म झालेली होती तो उत्साह काही आता त्याच्यामध्ये दिसत नाहीये. स्टेट लेवलला का होईना नव्याने अलायन्सेस बनवण्याचा प्रयत्न हा सुरू आहे, तोच प्रयत्न महाराष्ट्रातही सुरू असलेला आपल्याला सध्या तरी बघायला मिळतोय. या चर्चेमध्ये राजदीप तुम्ही सामील झालात त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद. अनेक कमेंट सुद्धा येत होत्या, त्यातले काही प्रश्न सुद्धा आम्ही राजदीप सरांसमोर ठेवायचा प्रयत्न केला. आणि मुंबई तकचं युट्यूब चॅनल तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर आमचे अपडेट्स मिळू शकतात आणि Mumbai Tak डॉट इन आमच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ही चर्चा सुद्धा बघू शकता. बघत राहा Mumbai Tak.